पडर पाण्या कर पाणी पाणी.
नमस्कार. भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषीप्रधान म्हटलं की पाण्याचा विषय येतोच, कारण शेती ही पाण्यावर अवलंबून असते.
शेत माझ लई तान्हिलं चातकावानी.
दुष्काळ तर महाराष्ट्राच्या पाचवीलाच पुजलेला. एकीकडे समुद्रात वाहून जाणारे पाणी तर एकीकडे पाण्यावाचून सुकलेली पिके.
बघ नांगरलं नांगरलं पळवून वज केली.
ग्रामीण भाग, शेती आणि शेती यांचा न जाणणाऱ्या डॉ. बाळासाहेब विखे पाटील यांनी पाणी या विषयावर लोकचळवळ निर्माण केली.
सुगरण बाई पाभरीला शेतावर नेली.
खोरे म्हणजे गोदावरी खोरे. या गोदावरी खोऱ्यात म्हणजेच त्रुटीच्या खोऱ्यात पाणी वळवल्यावर 89 TMC अतिरिक्त पाणी आणता येईल.
कोकणात वाहून जाणारे पाणी दुष्काळी भागात आणले तर? आणि नदीजोड प्रकल्प या विषयावर काम सुरू झाले.
कोकणात वाहून जाणारे म्हणजेच अरबी समुद्राला जाऊन मिळणारे पश्चिम वाहिनी नद्यांचे पाणी पूर्व वाहिनी नद्यांमध्ये मिळवण्याचा प्रकल्प म्हणजेच नदीजोड प्रकल्प.
म्हणजेच कोकणातील दमणगंगा, वैतरणा, नारपार यासारख्या नद्या गोदावरीला मिळून मराठवाड्यासारखी दुष्काळी भाग ओलितासारखा खाली होईल.
भंडारदरा धरणात 10 TMC पाणी अतिरिक्त जमा होईल.
आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे राज्याचे जलसंपदा मंत्री डॉ. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने हे काम चालू झाले आहे.
उल्हास खोऱ्यातून जे आपण आणतोय, उल्हास त्या ठिकाणी वैतरणा गोदावरी साधारण 55 ते 60 TMC पाणी आपण त्यामध्ये संकल्पित केलं आणण्याचं आणि त्यासाठी एक कार्यालय पूर्णतः त्या कामासाठी काम करील. एक
लई तान्हिलं चातकावानी. आला वळीव खिंडी तोंडी शिवार झोडीत.